राम राम शेतकरी मित्रांनो, सर्वांना राम राम. मी कन्नड तालुक्यातील सातकुंड या गावाचा शेतकरी श्री अमोल रामसिंग राठोड. मी कालच शेतीसाठी उपयुक्त आणि पिकाच्या आजारापासून मुक्त करण्यासाठी मी बाजारातून गब्रू नावाचा हा पंप आहे, हा 16 लिटर पंप आहे. बघा, अतिशय उत्तम पंप आहे आणि हा आपल्याला मार्केटमध्ये पण भेटू शकतो आणि आपण ऑनलाईन पण या घेऊ शकतो, ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून. या पंपाविषयी मी पुढील तुम्हाला माहिती सांगतो. या पंपाचं नाव आहे गब्रू. हा पंप एकदम उत्तम आहे, शेतकऱ्याला जास्त जास्त खर्चिक नाही आणि कमी किमतीचा हा पंप या मार्केटमध्ये एका चार्जमध्ये यामधून 25 ते 30 पंप या पूर्ण होतो यामध्ये. बघा, तर मी सर्व शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो की तुम्हाला जर पंप जर घ्यायचा असेल, औषध फवारा पंप जर घ्यायचा असेल तर हा गब्रू नावाचा हा पंप अतिशय चांगला आहे आणि चांगल्या क्वालिटीचा आहे. तुम्हाला जर हे बघा, आता फवारा एकदम अतिशय उत्तम आहे. यावरती पिकावर होणारा जो प्रादुर्भाव आहे रोगांचा तो अतिशय नायनाट होऊ शकतो. बघा सर्व शेतकरी मित्रांनो, बघा असा मार्केटमध्ये दुसरा पंप नाही. बघा, तुम्ही ऑनलाईन यावर रजिस्ट्रेशन करून घेऊ शकता त्या वेबसाईटवर जाऊन आणि तुम्ही खरेदी करू शकता. बघा, एक पण अशा बारीक बारीक आळ्या वगैरे जो रोगाचा प्रादुर्भाव आहे अद्रकीवरचा पूर्ण नायनाट होऊ शकतो. बघा, स्पीड पण बघा आणि एकच मोटर आहे याच्यामध्ये फक्त. बघा, चला राम राम शेतकरी मित्रांनो.